आज आपण बनवतोय gavhachikheer. अगदी पारंपरिक ही खीर आहे, अगदी जुन्या पद्धतीने, म्हणजे अगदी आपली आजी वगैरे बनवत होती त्या प्रकारे ही खीर आपण आज बनवणार आहे मंजुषा's किचनमध्ये. तर नमस्कार, मंजुषा's किचनमध्ये तुमचे स्वागत. तर चला ही स्वादिष्ट खीर आपण कशा प्रकारे बनवली आहे ती लगेच बघू. तर प्लीज त्या अगोदर जर तुम्ही मंजुषा's किचन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता लगेच खीर बघूया कशी बनवली आहे ती. तर let's go. तर आज आपण बनवतोय स्वादिष्ट अशी gavhachikheer. तर gavhachikheer बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे एक वाटी गहू घेतलेले आहेत आणि हे गहू व्यवस्थित छान असे निवडून घेतलेले आहेत. आणि आता हे गहू आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि हे गहू ओले करून घ्यायचे आहे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकून. तरी जास्त वेळ नाही ठेवायचं आहे पाणी, फक्त पाच मिनिट राहू द्यायचं असं गहू पाण्यामध्ये. आणि पाच मिनिटानंतर याच्यातलं सर्व पाणी आपल्याला आता काढून टाकायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता मी लगेच पाच मिनिटात फक्त ओले केलेले आहे गहू आणि लगेच त्याच्यातलं सर्व पाणी असं काढून घेतलेलं आहे. तुम्ही चाळणीने सुद्धा पाणी लगेच निघते गव्हामधलं, तर गाळू शकता. तर आता आपण थोडं थोडं करून मिक्सरमध्ये वाटून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे गहू टाकत आहे आणि जास्तसुद्धा आपल्याला असं बारीक असं वाटायचं नाही आहे किंवा जास्त जाडसरसुद्धा वाटायचं नाही आहे. या प्रकारे थोडे थोडे गहू घेऊन वाटायचं. हे बघा तुम्ही बघू शकता या प्रकारे मी असं वाटून घेतलेलं आहे. अगदी याचं सर्व असा जो आपण काय म्हणतो त्याला भुसा वगैरे असतो तो असा व्यवस्थित निघून जातो आणि एक असा अख्खाचा अख्खा म्हणजे गव्हाचा दाणा राहिला नको, असं व्यवस्थित असं जाडसर वगैरे असं वाटलं गेलेलं पाहिजे. तर ह्या प्रकारे आपण असं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच प्रकारे आपण सर्व गहू असे वाटून घेऊ आणि एका पसरट भांड्यामध्ये ताटामध्ये आपण ते काढून घेऊ. तर हे बघा तुम्ही बघू शकता ह्या प्रकारे सर्व गहू मी असे वाटून घेतलेले आहे. आणि आपण आता हे गहू असे पसरवायचे आहे एका ताटामध्ये आणि याला आता पंख्याखाली ठेवायचे आहे, म्हणजे ते सुकले जातील. म्हणजे त्याच्यातला जो भुसा म्हणजे त्यांचे जे साल असते ते लगेच असे निघून जाते. आणि आता मी इथे पंख्याखाली ठेवलेले आहेत हे गहू, म्हणजे पंधरा ते वीस मिनिट ठेवायचे आणि पंधरा ते वीस मिनिटानंतर असं पाखडून घ्यायचं आहे गव्हांना. तर हे बघा तुम्ही बघू शकता त्याच्यातला जे काही त्याची साल आहे ते अगदी निघत आहे, म्हणजे आम्ही भुसा म्हणतो याला, तर तो सर्व असा निघत आहे आणि याच्यामुळे खीर अशी व्यवस्थित खूप स्वादिष्ट अशी होते. तर ह्या प्रकारे असं पाखडायचं आहे आपल्याला गहू. तर हे बघा किती असा गव्हामधला हा भुसा निघालेला आहे, म्हणजे जी साल आहे गव्हाची ती निघालेली आहे. आणि हे गहू आपण जे तयार केलेले आहेत ते आता मी एका भांड्यामध्ये टाकत आहे. तर आता आपण यांना काढून घेऊ मस्त असं. आणि नंतर आता याच्यावरती एक ते दोन चमचे हे तेल आहे आणि तेल मी इथे टाकत आहे. म्हणजे आता हे तयार झालेले आहे खीर बनवण्यासाठी गहू. तर आता यांना तेल लावून घेऊ आणि मस्त असे झाकून ठेवणार आहे. आणि म्हणजे लगेच असे दुसऱ्या दिवशी आपण लगेच सकाळी आपण याची खीर बनवू शकतो. म्हणजे एक दिवस आधीच मी ही पूर्वतयारी करून घेतलेली आहे की लगेच अशी खीर बनवण्यासाठी खूप अशी मदत होते आणि लगेच खूप वेळ असा वाचला जातो. तर आता इथे मी तीन ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी आणि छान पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. आणि हे जे गहू आहे आपण जे तयार केलेले आहेत ते गहू आपण आता ह्या पाण्यामध्ये टाकणार आहे. उकडत्या पाण्यामध्येच टाकायचे. तर सर्व गहू इथे मी असं टाकून देत आहे उकडीमध्ये पाण्याच्या आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही. तर आता आपण हे सर्व गहू असे मिक्स करून घेऊ आणि नंतर आता आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी कमी करायचा आणि पाच ते सहा शिट्या होऊ द्यायच्या आहे. म्हणजे छान असे मऊ ते गहू शिजले जातील खिरीसाठी. तर इथे आता मी पाच ते सहा शिट्या होऊ दिलेल्या आहे आणि कुकर थोडं थंड झाल्यावरती थोड्या वेळाने उघडून बघूया. तर हे बघा किती छान अशी मऊसूद असे हे गहू शिजलेले आहेत. आपली खीर ही किती छान अशी मऊ शिजलेली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये थोडं असं पाणी कमी आहे, खूप घट्ट आहे गहू, तर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून सुद्धा टाकू शकतो. पण मी आता याच्यामध्ये असं व्यवस्थित असा झालेली आहे हे, म्हणून मी याच्यामध्ये पाणी टाकत नाही आहे, कारण आपण गूळ टाकणार आहे तर गुळाला सुद्धा पाणी सुटते. तर आता इथे हे खोबऱ्याचे काप केलेले आहेत मी बारीक असे, आम्ही ह्या प्रकारे करतो. तर कापून टाकले आहे मी खोबरं. तर तुम्हाला जर खिसून टाकायचं असलं ते खूप छान, ते सुद्धा छान लागते. तर खिसून सुद्धा खोबरं तुम्ही टाकू शकता. मी इथे बारीक काप करून टाकलेला आहे. आणि हा आहे गूळ. तर इथे मी दोन वाटी गूळ घेत आहे. एक वाटी आपण गहू घेतलेले होते तर दोन वाटी, त्याच वाटीने मी दोन वाटी गूळ घेत आहे. तरी गूळ तुमच्या आवडीनुसार घ्या, जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर. पण ह्या अंदाजाने केलं तर अगदी परफेक्ट आणि खूप स्वादिष्ट अशी खीर होते. अगदी गोडसुद्धा होत नाही जास्त आणि जास्त अशी फिकीसुद्धा होत नाही. आणि मिक्स करून घ्यायचं आहे गूळ, कारण खाली लागला नको पाहिजे म्हणून.
तर आपण मिक्स करून घेतलं व्यवस्थित असं. आणि हे आहे काजू बदामचे मी छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हिरवी इलायचीसुद्धा घेतलेली आहे. तर ते सुद्धा आता आपण टाकून घेऊ आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खीर अशी अधूनमधून अशी हलवतच राहायचं आहे आपल्याला, कारण नाहीतर ती खाली लागू शकते. तर आता तिला छान असा गतका येऊ द्यायचा आहे, म्हणजे उकळी थोडीफार अशी लगेच समजते. तर तेव्हा हे बघा, तुम्ही बघू शकता छान अशी शिजत आहे ती, म्हणजे आता ही तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तयार झालेली आहे आपली मस्त अशी स्वादिष्ट अशी gavhachikheer. तर तुम्ही सुद्धा खरंच नक्कीच बनवा, खूप स्वादिष्ट अशी ही खीर आहे, काहीतरी नवीन विशेष आहे. तर आपण आता तिला खाण्यासाठी ती तयार आहे. तर याच्यावरती असं पद्धत असते, अशी खीर घ्यायची मस्त अशी प्लेटमध्ये आणि त्याच्यावरती दूध घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर तूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर खाण्यासाठी ती रेडी आहे. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.